वाघासारखं जगा. प्रत्येक तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचे घरे बघा, एक एक कोटीचे दोन दोन कोटीचे बंगले. आमदारांचा बंगला कधी गळालेला नाही. गळतय बस स्टँड, गळतय जिल्हा परिषदेची शाळा, गळतय आपलं तलाठी कार्यालय, गळतय गोरगरिबाचं घर. हे तुम्ही डोक्यात विचार घ्या ना. बस स्टँडच्या भोवती शंभर डुकरं फिरतात, आमदारांच्या घराभोवती का फिरत नाहीत? आमदारांचं घर कधी पडतंय? आपले घर पडते, जिल्हा परिषदेच्या शाळा पडत्यात. याला ही सगळी जबाबदार राजकीय यंत्रणा आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तेच लोक आहेत. आज सर नेहमी सांगते, सरकारी दवाखान्यात जा, सरकारी दवाखान्यात लाडकी बहीण मिळते, लाभ घ्या. ते अजून एक लोकांची गैरसमज आहे की शासनाचे पैसे आले. पैसे शासनाचे नसते. कोणत्याच गावात कोणत्याच ठिकाणी गेले मामा, सकाळी माणूस उठल्यापासून जो शॅम्पू खरेदी करतो, साबण खरेदी करतो, तर संध्याकाळी गुड नाईट लावतो, झोपतो, तेल लावतो, या सगळे कटिंग करायला ब्लेड घेतो, ही छोट्या छोट्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टीवर टॅक्स आहे. तुम्ही इकडे तंबाखू खाता, तंबाखू खाईल खाल्ली ना, त्या तंबाखूवर सुद्धा टॅक्स आहे. त्या तंबाखूतले दोन रुपये जर चार रुपये त्या तंबाखूवाल्याला गेले तर दोन रुपये ऑटोमॅटिकली सरकारला जाते. त्याच्यामुळे हे पैसे सरकारचे नाहीत, ही गोष्ट डोक्यात घ्या. आणि लाडकी बहीण भाऊ आता निवडणुकीच्या तोंडावर योजना येतील, त्या लाभ घ्या, शंभर टक्के घ्या. पण लाडकी लाडकी बहीणचे दीड हजारात तुम्ही चांगले उपचार द्या ना. सरकारी दवाखान्यात काय सगळ्या कोणताही आजार झाला तर मोफत उपचार द्या, चांगले रस्ते द्या, शेतीमालाला भाव द्या, दुधाला भाव द्या. काय गरज आहे लाडकी बहीणचे? पंधराशे रुपयांनी काय कुणाचं कल्याण होणार आहे? आज तुम्ही दूध दूध काय लिटर आहे तुमच्याकडं? दूध विकताय का नाही कुणी?
तीस रुपये, बावीस ते तीस.
बावीस ते तीस रुपये लिटर दूध आहे. पण आज तुम्ही बघा, दूध आपल्याला त्या म्हशीला गायला हे करायला लागतंय तर चाळीस रुपये समजा पकडा. पण दारू विकत घ्यायला गेले तर दारू एक हजार रुपये लिटर आहे, दारू दहा हजार रुपये लिटर आहे, दारू पाचशे रुपये दोन हजार रुपये लिटर आहे. काय त्याला एवढं लागतंय? मग ही तफावत कशासाठी? एवढंच आमचं सामान्य म्हणणं आहे. सरकारी कार्यालयात कर्मचारी ऐकत नाहीत, सामान्य लोकांनी बदल घडवायला पाहिजे. या छोट्याशा मागणी आम्ही घेऊन आलो आणि आम्ही गोरगरिबांची लेकरं आहेत. आम्ही हा बघा, आम्ही जर प्रस्तावित आता लोकांनी प्रत्येक गावगाव पुढाऱ्यांनी काय आहेत, त्यांचे दोन चार माणसं पाळलेले असते, त्यांचंही त्यांच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, परंतु ते त्यांची सगळी व्यवस्था करतात. आणि गावगावच्या सत्तर टक्के योजना, सत्तर टक्के स्कीम, सत्तर टक्के शासनाच्या गोष्टी गोरगरिबाला मिळत नाही. ज्याचं ऑलरेडी स्लॅबचं घर आहे त्यालाच घरकुल मंजूर होतंय, ज्याच्याकडे ऑलरेडी पैसे त्यालाच कृषी विभागाचं ट्रॅक्टर मिळतंय. जो चांगल्या ज्याच्याकडं चांगले पाच पन्नास लाख रुपये पडून येत त्यालाच त्या स्कीम मिळतात. आणि याला सगळे तुम्ही जबाबदार आहेत मामा. तुम्ही सगळे खाता खाता त्यांचे बटणं दाबताय ना, त्याचे हे सगळे फळ येतं. नालायक लोक निवडून येतात का नाही? इथला नाही, सगळे राज्यात येतात का नाही? निवडून येणारे नालायक आहेत, तर मग त्यांना निवडून देणारे कोण येतं? ते महानालायक येतं. हे गोष्टी तुम्ही विचार करा. एवढंच आमचं छोटंसं म्हणणं आहे. याच्यानंतर कुणाला तुम्हाला काय बोलायचं असलं तर बोला.